गावातला एक सुपुत्र भगत यांनी आत्महत्या केली आणि ती आत्महत्या त्यांनी एका कारणासाठी केली आरक्षणाच्या संदर्भामध्ये निराश होऊन केली या सगळ्या बातम्या मी तिथेवर पहिल्या त्याच दिवशी रात्री ज्या दिवशी घटना घडली मध्यरात्री मला पाहिलं म्हणजे मी घरी जाऊन भेट देणार आहे दुसऱ्या दिवशी मी पाहिलं साहेब एवढा मोठा प्रवास करून आज आपल्याला भेटायला आलेली आहे खरंतर इथे भेटायला यायचंय तर एक हृदयाचं हृदयाची एक एका तरुणाचा तासावीस झालेला जीव आणि त्याच्यासमोर उभे राहिलेले प्रश्न की आता माझ्या विक्र्यांचं या प्रश्नाची उत्तर शोधत शोधत त्याच्या आईच्या पाठीवरून हात करून त्याच्या बायकोच्या गालावर हात करून त्याच्या लेकरला फोटो फेटायचं खरंतर मीडियाला काढून यावं म्हणजे तुमच्या हृदयातून बोलता येईल पण मला माहितच नाही मी गाडीतून तिथे हे करून पुन्हा मीडिया आलेलाच आहे बस ते पण आवश्यक आहे कारण आपलं बोलणं जगापर्यंत जात कारण मुंडे साहेबांनी सा। थी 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 लुके। ते सांगायचे ते शाळेत जायचे तर त्यांच्या बाहेर चप्पल नव्हते सामान्य माणसाला माली देण्यासाठी वाली होण्यासाठी मुंडे साहेबांनी राजकारण ना आहे नाग आहे तेथून आपण समाजाच मागातून या लोकांचा उत्साह करू शकतो आणि म्हणून त्यांनी ती वाट धरली आणि खरंच केलं तेवढं हे मुंडे साहेबांनी आम्हाला संस्कार घ्यायचं कोण वेळ करण्यास तरी काही वाट धरण्याचा मुंडे साहेबांच्या संस्काराने आम्हाला आपला वाटणारा माणूस राजकारणात कोणी असेल तर मुंडे साहेब आहे जाती धर्माचं राजकारण मुंडे साहेबांनी कधीच केलं नाही माणसाचे जगे आता ज्याचं राजकारण आणि नेहमी त्याच्या बाजूने बनवायचा राहायचं त्यावेळी कोणत्याही तुम्ही त्यांना गरज द्यायची लागली ती दे आज तुमची लेख आहे सत्तेत असते आणि तुमची पिढा भोगत नाही आत्महत्या करणं मी फार पिढा देतो जरी माझ्या पक्षात कोणी नसलं तरी मला वाटतं की समाजातील जे वंचित आहे पीडित आहे त्यांचे मित्र आपले मित्र आहेत आणि त्यांच्यासाठी जेव्हा लोकसभेला निवडणुकीत थोडक्यात माझा पराभव झाला तेव्हा काही तरुणांनी आत्महत्या केली तेव्हा मला फार वाईट आणि मी सांगितले जरा आता परत एक आत्महत्या झाली तर मी राजकारण सोडील असं मी त्या तरुणांना सांगितलं मी निवडणूक हवी असले तरी मी मनातून हरलेली नाही लढण्याची तयारी आहे तसंच मी या सगळ्यांना भावना उपोषणाला बसले त्यांनी सांगितलं मनातून हरू हो नका लढण्याची तयारी असल्यावर लढाई चालू ठेवू नका तयारी असल्यावर मनातून हरायचं नाही जीव द्यायचं नाही चालले त्याच्या माघारी आईबाब माघारी असं कुठलंही पाऊल कोणी उचलायचं नाही मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातल्या सगळ्या तरुणांना ही विनंती करते की या आरक्षणाचा विषय असेल अजून कुठल्या शेतकऱ्यांचा विषय असेल कोणता विषय असेल आपापल्या भूमिका बचावा आपापल्या हक्कासाठी लढा पण जीव देऊ नका नियतीची लढा द्या येऊ नका यासाठी मी सगळ्यांना विनंती करणारे मदत करायला मनापासून मी आदरांजली श्रद्धांजली वाहते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे मी उभी राहील असं आपल्या सगळ्यांना आश्वस्त करते आणि तुम्ही देखील त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे उभे राहा तुम्हाला करा बाकीच्या लढाया लढत राहतात पण हात धरून एकमेकांना तरी सहकार्य करा एका गावात दुःख एक तर सगळेजण त्यांच्या उभे हे तुम्ही आहे काय करणार आहे ते मी डिक्लेअर करणार आहे मला आवडत नाही मुंडे साहेब सांगायचे या कना तुझ्या कनाला नाही जाणलं पाहिजे आता मी दिवसाचे प्रेम मी कुणासाठी काही केलंय तर ते मला गोल लावून सांगायचं नाही ते ज्याचं त्याला माहिती आहे ज्याला माहिती त्याला माहिती मी त्यांच्या पाठीची पूर्ण उभी राहणार आहे त्यांच्या लेकरांना पूर्ण आधार देणार आहे हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते पूर्णपणे बजावणार आहे आणि हा गावागावात नका की काही तिथे पोचलाय पाहिजे अरे मी तिथं बसले मुंबईत तर न्याय मिळेल ना मी गावागावात तिथले मी तिथं न्याय मिळेल तिथं पण कोणतरी पाहिजे ना मांडताय ना मुद्दा कागदाय ह्या मुद्दा आता कमिट्या तयार झाला मला काय कमिटी ओबीसीच्या संरक्षणाची कमिटी आहे या कमिटीमध्ये एकमेकांची चर्चा करतील कागदपत्र न्यायाधिक लढाई हे सगळ्या लढाई आहेत या लढायासाठी तिथे एक माणूस पाहिजे जो सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेणे ते पण आपली भूमिका आहे तुम्हाला सर्वांना आम्ही विनंती करते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागून घडा एरी आले असते तर खूप बोलले असते मन मोकळे बोलले असते थोडं हसले असते थोडं रडले असते थोडं तुमच्याशी गोष्ट चार गोष्टी केल्या असत्या गावात मूळ जीवन करून पण केले तुमच्यासाठी पण आज प्रसंग असा आहे न्याय आहे त्यांना आणि त्यांच्यासारख्या अनेक तरुणांना ज्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी असा निर्णय दिला आहे त्यांना श्रद्धांजली द्यायला मी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे त्यांना हेच सांगणार आहे की आरक्षणाच्या लढाईत जसा तुम्ही नियम सगळ्यांना लावला आहे तसाच नियम यांना लावा आणि यांना न्याय द्यावा अशी विनंती करणार आहे आणि ते न्याय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्यातर्फे हा विश्वास मी व्यक्त करते आणि त्यांच्यातर्फे सहानुभूती देखील व्यक्त करते आपण सर्व विश्वास ठेवा आणि एकमेकांची काळजी घ्या त्याचे कुठलेही पावलं उचलून माझ्या एक आईचं लग्न हे त्याला दुःख देऊ नका आवडीत म्हणून मग सर्वांना विनंती करते आणि त्याला मनापासून श्रद्धांजली वाहते बदला आणि माझ्या वाणीला विराम देते कधी आपल्या या सगळ्या लढायटी आलं किंवा येईल गावात आनंदाच्या क्षणी पण येईल असं या निमित्ताने तुम्हाला सांगते आपण सर्व एक क्षण उभे राहिले तर आपण या श्रद्धांजली राहू आणि एक मिनिट सगळ्यांनी स्वच्छ उभं राहून श्रद्धांजली त्यांना राहू आणि कोणीही आता पुरात पाऊल उचलणार नाही असा निश्चय करू मरायची तयारी ठेवू मरायची तयारी नाही ठेवली पाहिजे 你买个啥干啥呢？